तर मित्रांनो, तुम्हाला आज मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी आजचा आम्ही ब्लॉग आणलेला आहे. व तुम्हाला मी जर आम्ही प्लॅनिंग केलं आहे तसं जर सर्व झालं तर लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन सुद्धा अजून 2-3 गणपती आपण फिरणार आहे. पण मी तिथे कॉल केला होता, पण तिथे थोडीफार गर्दी असल्यामुळे सांगता येत नाही. जर सर्व प्लॅनिंगमध्ये बसलं तर मी तुम्हाला तिकडचे सर्व गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व आपण प्रवास रात्री करत आहोत, कारण दिवसा खूप ट्रॉफिक असते, त्याच्यामुळे आपण रात्री प्रवास करत आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर त्याच्यासाठी तुम्हाला जर सर्व गणपतींचं दर्शन घ्यायचं असेल तर माझा कंटिन्यू ब्लॉग बघा. प्रत्येकाला तर शक्य होत नाही जाणं, तर आज मी चाललो आहे, आज माझ्या नशिबात आहे दर्शन घेणं, तर मी तुम्हाला या ब्लॉगच्या मार्फत सर्व दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला पुढचं दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आलेत आपल्या गाडीत. गाडी घेऊन आपण आता आलेत मित्राला घ्यायला. तो नेहमीच लेट असतो, कधीच तो टायमावर नसतो. आता त्याला घेऊयात व निघूयात. मग पुढचं काय असेल तर मी तुम्हाला दाखवतो. आपण आता नाईटला निघालेत, जर काय असतील मधले शॉर्ट्स तर मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हे आपले दादा आहेत मोठे. तर चला आता निघूया. मित्रांनो, आता आपण आलेत खानिवडे टोल नाक्यावर. आपण स्टॉप घेतलाय जरा, पाऊस वगैरे चालू होता त्याच्यामुळे आपण थोडं थांबलेत. आपल्या दादाला थोडं नाश्ता वाश्ता करायचा होता, तर आपण पण एक समोसा घेतलाय. तर दादा असं बोलतात की इकडे वडापाव समोसा चांगला भेटतो, तर आपण टेस्ट करत आहेत. टेस्ट करून लगेच निघूयात पुढे आपल्या प्रवासासाठी. मित्रांनो, आपण ज्या गाडीतून प्रवास करत आहेत तर त्याचा तुम्ही लुक बघा. ही इर्टिका आहे, तर तुम्ही त्याचा लुक बघा, एकदम बादशाह वाटते की नाही. आपल्याला तर इर्टिका खूप आवडते. बाकी तुम्हाला कशी वाटते कमेंट करा. मला तर बादशाह वाटते भाई. मित्रांनो, आपण आपला समोसा पाव खाऊन मजा आली. दादांकडनं होता समोसा पाव. बाकी परत निघालोय आपल्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बाकी बघूयात, मध्ये मस्त पाऊस वगैरे आहे आणि आपण चाललोय आता आपल्या ह्याच्याने. बाकी दादा काहीतरी बोलतील तुम्हाला.
खरंच खूप मजा आली समोसा खाऊन. आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला, लालबागच्या दर्शनाला. तुम्ही पण या, आम्ही तर चाललोच आहे.
तर मित्रांनो, आपण आता एंट्री केली आहे मुंबईमध्ये आणि हे तुम्ही बघू शकता. तर बघितलं असेल तुम्ही, पण एंट्री केली आहे. आता जाऊयात पुढे. बाकी तर एंट्री तर आपण केली, आता बाकी पुढचं पुढे तुम्हाला मी दाखवतो. पण हे काय आपले सगळे भाऊ आहेत आणि दादांनी फार मस्त गाडी चालवली आहे, एकदम रट्ट्यास आणली गाडी, एकदम जोरदार, पण मजा आली. एकदम फुल सेफ्टीनुसार गाडी चालवत आहेत दादा. आणि बऱ्यापैकी आपण सीट बेल्ट घातलाय, बऱ्यापैकी जसं एंट्री केली तसं आपण सीट बेल्ट कन्सिडर केलेला आहे आणि सीट बेल्ट गरजेचा पण आहे, सेफ्टीसाठी ते पाहिजे. तर मग पुढे बाकी मी तुम्हाला पुढे दाखवतो. चला तर मग पुढे जाऊ.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep. Underneath the street lamp steady burn.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे. आता इथून आपण पुढे चालत जाणार आहे. इथे आज भरपूर ट्रॉफिक भरपूर आहे. तर बघूयात आता इथून आपण चालतच जाणार आहेत. बाकी आपल्या दादाने आपल्याला इथे सोडलं. आता गाडी घेऊन दादा बघेल इथे पार्किंग वगैरे साठी, पण आपण इथून चालत जाणार आहोत पुढे लालबागच्या दर्शनासाठी. तर मग चला तुम्हाला मी दाखवतो डायरेक्टली. चला तिकडनं तुम्ही आपल्या मुंबईचा लुक बघू शकता. एकदम बादशाह लुक आहे. शेवटी आपली मुंबई आहे, एकदम बादशाह लुक आहे. नाईटला पण पूर्ण उजळलेली असते नेहमीच. इथे आल्यानंतर आपल्याला इथे लालबागच्या राजाची चरणस्पर्श रांग बघायला भेटते. आपण पुढून या रांगेत एंटर होणार आहोत. इकडनं सुद्धा गेट आहे एंटर होण्यासाठी. आपण इथून आपण या रांगेत एंटर होऊ व बाकी पुढे मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता आपल्याला रांगेची स्टार्टिंग झालेली आहे. जोरदार अशी रांग आपल्याला दाखवतो तुम्हाला मी. जोरदार अशी रांग आपल्याला बघायला मिळते. इथून आपल्याला रांगेची स्टार्टिंग झाली. तर थोड्याच वेळात बघूयात पुढे, पण आपल्याला गर्दी मिळाली. मित्रांनो, लाईनीमध्ये पोरांनी टाइमपास करण्यासाठी मस्तपैकी पर्याय शोधून काढलाय. हे बघा, मस्तपैकी लुडो खेळत आहेत. मस्त इकडे काही माणसं चिल करतायत. लाईन बरीच मोठी आहे, बरीच मोठी आहे ना. मागे मागे अजून लोक आहेत अडवलेली, बरीच मोठी आहे, अजून बराच वेळ लागेल. गेल्या दीड तासापासून, 1.5 ते 2 तासापासून आपण लाईनीत उभे आहेत, पण इकडनं काही सोडतच नाहीत. बघूया अजून काय किती वेळ लागतंय ते, पण भरपूर वेळ लागणार आहे इथं 100%. बऱ्याच वेळानंतर रांग सरकलेली आहे ना, आपण गेटमधनं निघून डायरेक्टली चाललोय आता पुढे. बघूयात. मागे तुम्ही गर्दी बघू शकता, पण इथे तर आहे क्राऊड आहे, हे तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा एक रांगेचा ब्रिज सारखा बनवलेला आहे जमिनीच्या वरती. इथे खूप गर्दी आहे, पूर्ण रांग अशी कच्च भरलेली आहे, पूर्णपणे पब्लिक आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आपला एक मित्र आहे तो इकडे बसून बसून नुसता झोपा काढायला लागलाय. बादल झोप येते? दाखव डोळे, दाखव तुझे डोळे. हा दर्शन घ्यायचं आहे ना अजून? भेटेल भेटेल. तर भावांनो, लाईन बघू शकता तुम्ही, लाईन एकदम तगडी लाईन आहे, तगडी. तर आम्ही लाईनीतून थोडे बाहेर आले फ्रेश होण्यासाठी. इथे अशी सिस्टम आहे की इथे एक प्रकारची अशी सिस्टम आहे की सिक्युरिटी सेल्फी घेतो आपल्यासोबत, आपला जो ग्रुप असेल तो, आणि आपण वॉशरूमला वगैरे जाऊ शकतो. अशी एक सिस्टम आहे. दाखवायची तेव्हा तो आपल्याला एंट्री देतो त्या ठिकाणीच. मित्र इकडे भांडण भांडण बघू शकतात जोरदार. तर आपली अशी कंप्लेंट आहे, भांडण करू नका कोणी. आपण लालबागच्या दर्शनासाठी आलो, बघू शकताय तुम्ही. आता आम्ही डायरेक्टली तर आम्ही विचार करतो आम्ही डायरेक्टली मुखदर्शन घेण्यात. आपण मुखदर्शन घेऊ व निघू असा विचार आहे, कारण बाकीचे पण गणपती करायचे आहेत. आज खूप गर्दी आहे, बघूयात काय होतंय. चला
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघू शकताय गर्दी आणि या साईडला तुम्हाला एक रांग दिसेल. ही इथून रांग अशी वरतून येते व बाप्पाच्या दर्शनासाठी जाते व येथून सरळ पुढे गेल्यास मुखदर्शनाची रांग आपल्याला मिळते. थोडंच पुढे गेल्यास आपल्याला मुखदर्शनासाठी लागलेली रांग मिळते.
गल्ली बघू शकता तुम्ही, एकदम मजबूत आणि लाईट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी लाईन आहे ती मुखदर्शनासाठी लाईन लागलेली आहे. मुखदर्शनासाठी सुद्धा खूप गर्दी आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता पूर्णपणे हे पूर्ण भरलेलं आहे. आणि आता हे मुखदर्शनासाठी आपण जातोय पुढे, बघूयात आता मुखदर्शनासाठी सुद्धा खूप वेळ लागतो, बघूयात पुढे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी आपण बाप्पाच्या दरबारात आलेलो आहोत आणि इथून बाप्पा हा थोड्याच अंतरावर आहे, समोरच आहे.
एकदम वन साइड.
ते एक टर्न मारल्याने आपल्याला लगेच बाप्पाचं दर्शन. मित्रांनो, बाप्पाच्या दर्शनासाठी आलोत आणि पाऊस येणार नाही असं कधीच होत नाही. नेहमी बाप्पाच्या दर्शनाला आल्यावर पाऊस येतोच, नेहमी खूप वेळा असं झालेलं आहे.
मित्रांनो, आपण गेट जवळ आहेत, बघू शकता तुम्ही लालबागचा राजा या गेट जवळ आहेत. गर्दी बघू शकता, वन साइड आहे, फुल गर्दी, एकदम एकदम कचाकच भरलेली गर्दी आणि सकाळ झाली आहे. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे गर्दी बघू शकता. हो, आता आपण बघूयात पुढे काय प्लॅन होत असेल तर तिकडचं मी दाखवतो तुम्हाला. पण आता आपलं देवाचं दर्शन तर झालेलं आहे व मी लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ शकलो, कारण खूप गर्दी होती आज because of Sunday. आणि आम्ही हिशोब म्हणजे एक अंदाज लावलेला त्याच्याहून पण जास्ती पब्लिक होती. तर बघूयात पुढे. आम्ही इन्क्वायरी करून आलो, त्याच्याहून डबल या ट्रिपल रीतीने गर्दी होती, त्याच्यामुळे काही शॉर्ट्स मिस झाले असतील, पण मी पूर्ण प्रयत्न केला आहे शॉर्ट्स काढण्याचा. बाकी तुम्ही बघा, तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो ते कमेंट करा आणि आपला ब्लॉग शेअर करा, ठीक आहे. तर बाकी मित्रांनो पुढे आता बघूयात जसं प्लॅन होतं तसं. जर पुढे जायचं झालं तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. पण आता आपण आपली गाडी बोलवली आहे इथे. आता इथे ट्रॉफिक खूप आहे, तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी बघू शकता. तर आता आपण निघूयात पुढे, बघूयात.
तर मित्रांनो, खूप ट्रॉफिक असल्यामुळे आपण रिटर्न परतीच्या प्रवासाला जायचं ठरवलं आहे. तर तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.